अकोट तालुक्यातील वरूड येथील पंडित नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य दिनकर मनवर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवापूर्ती निमित्ताने शाळेमध्ये एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनकर मनवर यांनी पंडित नेहरू विद्यालयाला बत्तीस वर्ष सेवा दिली. त्यांच्या सेवेतील कार्याचा मागोवा उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी मांडला. शाळेच्या वतीने प्राचार्य दिनकर मनवर यांचा शाल व श्रीफळ देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला व त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी अकोला जिल्हा कास्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने अजय घनबहादूर, रमेश मनवर, रामराव नितोने यांनी प्राचार्यांचा शाल व श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पंडित नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष, सचिव तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह शाळेतील विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
मनवर सरांच्या संदर्भात आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मनवर सरांचा या ठिकाणी विशेष उल्लेख करणं आपल्याला सगळ्यांना आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे की मनवर सरांचं कर्तृत्व काय आहे. त्यांनी आपल्या जीवाचं रान करून या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न केला. मी जर या शाळेमध्ये येत नसलो तरी त्यांचं कर्तृत्व मला माहित होतं, त्यांचं कार्य मला माहित होतं. त्यांचे बरेचसे विद्यार्थी मला भेटत होते की सर किती तळमळीने शिकवतात, शिक्षक असल्यापासून सर कसं काम करतात, अपमानही अपमानही सहन करतात. एवढी प्रचंड त्या ठिकाणी सहनशक्ती मनवर सरांमध्ये आम्ही पाहिलेली आहे. म्हणून मला वाटते की सेवानिवृत्तीपेक्षा किंवा सेवापूर्तीपेक्षा हा आपला कृतज्ञता सोहळा आहे. आज आपण मनवर सरांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. कृतज्ञता म्हणजे केलेल्या उपकाराची जाणीव असणे. त्यांनी काय काय केलेलं आहे, त्यांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून या ठिकाणी या ग्रामीण भागातला, या आमच्या गावातला विद्यार्थी कसा घडेल असा सातत्याने त्यांनी प्रयत्न केला आहे. सेवानिवृत्ती काय आहे? सेवानिवृत्ती म्हणजे फक्त पदावरून कमी होणे. सेवानिवृत्ती पदावर पण काम बंद नाही. सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्याचा अंत नसून नव्या जीवनाची सुरुवात आहे. म्हणून या ठिकाणी मला आशा आहे की मनवर सर अजून नवीन इनिंग सुरू करतील आणि त्यांच्या इनिंग संदर्भात पण मी आज बोलणार आहे. आणि नेमका मी त्या नवीन इनिंग संदर्भात आलेला आहोत की आता सरांना खूप वेळ आहे, सर एम ए बी Ed आहेत, सरांनी आतापर्यंत उत्तम जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत, एक उत्तम प्रशासक म्हणून त्यांचं काम आहे. या जिल्ह्यामध्ये त्यांना मुख्याध्यापकामध्ये एक वेगळा सन्मान आहे, एक आदर्श व्यवस्थापक सर आहे.
अतिशय कमी स्रोतामध्ये, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला कसं अनुकूल बनवू शकते, प्रतिकूल परिस्थितीवर कसं मात करता येऊ शकते, याचं मूर्ती मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माननीय मनोहर सर आहेत. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी समर्पित होण्याची भावना आपण त्याला एक उदाहरण पाहिलं आहे. या ग्रामीण भागातून एक तेलगोडे नामक विद्यार्थी I I T मध्ये जातो, इथे सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी त्या विद्यार्थ्याला घडवण्यासाठी सरांनी काय प्रयत्न केले असेल पाहिले आपण. त्या मुलाचं मनोगत पण आपण या ठिकाणी केलं आहे की विद्यार्थ्यांच्या कशा भावना असतात हेच त्यांचं बक्षीस आहे. आपले जे माजी विद्यार्थी असतात ते आपल्याबद्दल समाजात काय बोलतात, काय चर्चा करतात, आपला किती सन्मान ठेवतात, हेच त्या शिक्षकाचं खऱ्या अर्थाने बक्षीस असते. आणि त्या बक्षिसासाठी मनोहर सर अत्यंत प्राप्त आहे. त्यांनी ते काम केलं आहे. आपल्या सांगितलं शिक्षकांनी सांगितलं की त्यांनी आदर्श नेतृत्व केलेलं आहे, स्वतः काम केलं आहे, कालपर्यंत त्यांनी शिकवलेलं आहे. आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी या शाळा बंद पडण्याचं कारण काय आहे? शिकवणं कमी, बाहेर जास्त. असंख्य लोक आहेत, पाहतो आपण, नाव घ्यायचं काम नाही आहे. परंतु या ठिकाणी जे आहे सरांनी स्वतः काम केलं, त्यामुळे इतरांनाही काम करण्याची प्रेरणा मिळाली. उत्कृष्ट असं संघटन कौशल्य सरांमध्ये, यश अपयशाची जबाबदारी स्वतः स्वीकारणे, यश आला तर सगळ्यांना वाटून देणे, अपयश आला तर स्वतः लावून घेणे, अशी संयमाची भाषा, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, गुणग्राही असणे, चांगला संवादक, कोणत्या प्रकारचे लोक आपल्याशी किती काही बोलले तरी पण ते त्या ठिकाणी कधी रागवले नाहीये. आता माझ्यापेक्षा ते बरेच मोठे आहेत, पण माझ्याशी त्यांचे एवढे संबंध आहेत की मला कधी कधी वाटायचं की सर एवढे ज्येष्ठ आहेत तरी पण सरांचा विचार, सरांचं बोलणं, सर देताना रिस्पेक्ट, या गोष्टी आम्ही सगळ्यांनी पाहिल्या आहेत. पंडित नेहरू एज्युकेशन सोसायटीमध्ये त्यांच्या प्रगतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. कारण मला वाटतं एकोणीशे पंच्याऐंशी दरम्यान त्या दरम्यान ही संस्था सुरू झाली, त्यानंतर काही कालावधी सर आले आणि सरांनी झपाटून काम केलं. इंग्रजी विषयामध्ये ते एकदम तज्ञ आहेत. अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी सांगतात, स्वतः एम ए बी एड असून सुद्धा त्यांनी मॅट्रिक्युलेशन लोकांचा सन्मान केलाय, आपल्याबद्दल वाईट बोलणाऱ्यांचा सन्मान केलाय, आपल्याबद्दल चुकीची माहिती पोहोचवण्याचा त्यांनी सन्मान केलाय. या सगळ्या गोष्टी लोकांना माहित नाही असं नाही आहे, या गोष्टी सगळ्यांना माहित असतात, परंतु तरी त्यांनी शाळेला सदैव वैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मनात कधी ते अशी शंका कुशंका ठेवत नाही, पूर्वग्रह दूषित त्यांचा दृष्टिकोन नसतो. आपल्या संस्थेची प्रगती कशी होईल, आपला समाज कसा बलशाली होईल, आपला विद्यार्थी कसा घडेल, आपला शिक्षक कसा आधुनिक राहील, तो कसा सक्षम राहील अशा प्रकारचे विचार सरांचे होते. त्यांचे मुख्याध्यापक संघामधले संबंध, वरिष्ठ कार्यालयामध्ये असणारे संबंध ते अत्यंत वाखाणण्यासारखे आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम केलंय. सरांच्या मुख्याध्यापक पदाच्या हयातीत त्यांच्याबद्दल अनेक प्रकारचे गैरसमज पसरले असं नाहीये, त्यांना त्याचा त्रास झाला असं नाहीये, परंतु त्या सगळ्या गोष्टींना गिळून त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं भलं पाहण्यासाठी, समाजाचं भलं पाहण्यासाठी त्यांनी अत्यंत संयमानं तोंड देऊन या ठिकाणी विजय प्राप्त केलाय. आजच्या लोकांच्या निवेदनातून असं दिसते आपल्याला, सगळेजण सरांचे गुण गात आहेत आणि त्याला ते पात्र आहेत. त्या सर्व घटना घडल्या आहेत आणि आमच्या डोळ्यासमोरून त्या ठिकाणी सगळ्या या घटना गेल्या आहेत. सरांची प्रचंड सहनशक्ती. पण मी ज्या संस्थेत काम करतो सगळ्यांना माहित आहे की मी कृषी विद्यापीठामध्ये काम करतो. त्या ठिकाणी तीनशे पन्नास लोकांना आतापर्यंत टर्मिनेट केलेलं आहे. या संस्थेमध्ये काम करतो आणि त्या संस्थेमध्ये काम करत असताना सर नेहमी समजून सांगतात की सर तुम्ही इतक्या डेंजर ठिकाणी काम करता तरी संघटनेमध्ये काम करता, जिल्हाध्यक्ष पदाचं काम करता. तर सरांनी मला नेहमी सांगितलं, सर काम महत्वाचं आहे, आपल्याला कायदा काय असतो माहित असतो, परंतु कामाकडे लक्ष द्या. तर आमचं काम असं आहे की आमच्या शाळेमध्ये आज रोजी सगळ्यांना माहित आहे, तालुक्यामध्ये पाचव्या वर्गात ऍडमिशन मिळणं कठीण आहे. साठ साठ सत्तर सत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी असतात. ही गोष्ट जी आहे सरांनी मला सातत्याने सांगितली की सर हे काम करताना विद्यार्थी महत्वाचा, ते काम आपण केलं पाहिजे. आणि तशा पद्धतीने ते मार्गदर्शन करतात आणि तशा पद्धतीने सगळ्यांचं आमचं काम सुरू असते. आज ते सेवानिवृत्त होत आहेत.